यंदा सोयाबीन, कापूस, कांदा या पिकांनी पार शेतकऱ्यांना रडकुंडीला आणला आहे. पण हळद, तुरीने मात्र यंदा चांगला आधार शेतकऱ्यांना दिला आहे. बाजार समितीत मात्र सध्या तुरीला आतापर्यंतचा या हंगामातील उच्चांकी दर देखील मिळाला आहे. नेमकं बाजार समितीत तुरीला सध्या काय उच्चांकी भाव मिळाला? तूरीचे दर हे पुढील काळातही असेच टिकून राहतील का? तूरीचे भाव वाढल्याने यंदा तुरीची लागवड देखील वाढेल का? याची सविस्तर माहिती पाहूया या व्हिडिओत. नमस्कार, मी प्रतीक्षा, AgriCola आपले स्वागत. तूर, सोयाबीन, कांदा, ऊस, हरभरा, गहू यासारख्या अनेक पिकांवर AgriCola सातत्यपूर्ण व्हिडिओ बनवते. त्यामुळे एक शेतकरी म्हणून आपल्या हक्काच्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आता सुरुवातीला पाहूया बाजार समितीत सध्या तुरीला काय bajarbhav हा मिळत आहे. बाजार समितीमध्ये तुरीला सध्या सरासरी दर हा 8,000 ते 12,000 रुपयांच्या दरम्यान मिळत आहे. यावर्षी तुरीला सरकारनं 7,000 रुपये किमान आधारभूत मूल्य जाहीर केलं होतं. मात्र यंदा सध्या हमी भावापेक्षा जास्त भाव सुरुवातीपासूनच तुरीला मिळत आहे. नुकतंच या हंगामातील उच्चांकी भाव हा तुरीला अकोला बाजार समितीत मिळाला आहे. अकोला बाजार समितीत या आठवड्यात चांगल्या दर्जाच्या तुरीला 13,800 रुपयांचा भाव हा मिळाला आहे. गेल्या अनेक दिवसांपासून शेतकऱ्यांना 14,000 रुपयांपर्यंत भाव असण्याची अपेक्षा होती. अखेर तुरीला एक दिवस का होईना पण तितका भाव मिळाला आहे. त्यानंतर अकोला बाजार समितीत सध्याचे तूरीचे भाव हे 12,000 ते 12,500 रुपयांच्या दरम्यान आहेत. बाजारात तुरीची मागणी वाढली आहे, पण काही बाजार समितीत तुरीला कमीत कमी भाव हा 8,000 रुपये देखील मिळत आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा तुरीला समाधानकारक भाव असा मिळत आहे. हंगामाच्या सुरुवातीला तुरीचे दर हे घसरले होते, पण हळूहळू दरात सुधारणाही होत गेली. मात्र या वाढलेल्या भावाचा फारसा असा फायदा होत नाही असं देखील शेतकरी म्हणत होते. याचे मूळ कारण म्हणजे गेल्या वर्षी शेतकऱ्यांनी पाऊस उशिरा झाल्याने तूर उशिरा पेरली होती. त्यात नंतर तुरीच्या झाडाला फुले, शेंगा यायच्या अवस्थेत अवकाळीचा फटका हा बसला होता. त्यामुळे तुरीचे उत्पादन हे कमी झाले होते. देशातील तुरीचे उत्पादन कमी झाले. दुसरे कारण म्हणजे भावाचे, कारण शेतकऱ्यांनी उत्पादन वाढवले की शेतकऱ्यांच्या मालाला साधा हमी भाव देखील मिळत नाही. गेल्या एक वर्षापूर्वी शेतकऱ्यांनी उत्पादन वाढवले होते तर तुरीचा हमी भाव हा 6,600 रुपये होता. तर त्या वर्षी शेतकऱ्यांच्या तुरीला भाव हा 5,500 ते 6,500 रुपयांच्या दरम्यान मिळाला होता. दर हंगामात अशी स्थिती शेतमालाबाबत असते. दुसरीकडे तुरीला किती जरी वाढीव भाव मिळाला तरी त्याचे फक्त उत्पादन खर्च हा भरून निघू शकतो असे देखील शेतकरी आता म्हणत आहे. हंगामाच्या सुरुवातीला तुरीच्या दरात काहीशी घसरण झाली होती, पण जानेवारी 2024 पासून दर हे सुधारण्यास सुरुवात झाली. तूरीचे भाव सरकारच्या प्रयत्नानंतरही तेजीत राहण्याला काही कारणे आहेत. तर एक म्हणजे देशातील घटलेलं तुरीचं उत्पादन आणि दुसरं म्हणजे आंतरराष्ट्रीय बाजारातील तुरीची उपलब्धता. देशात कमी पावसामुळे तुरीची लागवड ही कमी झाली होती. त्यातच दुष्काळी परिस्थितीमुळे उत्पादकता कमी राहिली आणि देशात वर्षाला तूर 46 लाख टन लागत असते. दुसरीकडे देशातील तूर उत्पादन 20 ते 30% कमी झाल्याचं शेतकरी सांगत होते. विशेष म्हणजे यंदा सलग दुसऱ्या वर्षी तुरीचं उत्पादन घटलं आहे. मागच्या वर्षीचं उत्पादनही 34 लाख टनच होतं. आता सरकार आयात करून खाद्यतेल किंवा हरभऱ्याप्रमाणे तुटवडा भरून काढू शकत नाही, कारण भारत सोडला तर इतर देशामध्ये तूर खात नाही. त्यात मात्र शेतकऱ्यांनी तूर ही मागं साठवून ठेवली होती. यामुळे बाजारातील आवकही घटली आणि उत्पादन घटल्यानं भाव तुरीला चांगले मिळाले आहेत. बाजारातील आवक कमी झाली, गरजेपेक्षा कमी माल मिळत असल्यानं भाव पुन्हा वाढले आहेत. सर्वसामान्यांना तूर डाळ स्वस्त मिळावी म्हणून सरकारनेही भरपूर प्रयत्न केले, पण तरीही काही फायदा झाला नाही. सरकारनं तुरीचे भाव कमी करण्यासाठी आयातीला दार खुलं केलं, मुक्त आयात धोरण राबवलं, स्टॉक लिमिटही लावलं. व्यापारी, प्रक्रियादार आणि आयातदारकांच्या बैठका घेऊन भाव वाढवू नका असंही सांगितलं जात होतं. तुरीचे भाव कमी करण्यासाठी जे जे करता येईल ते ते सगळे प्रयत्न सरकारने केले, परंतु तुरीचे भाव काही फारसे कमी असे झाले नाही. अजूनही बरेच शेतकरी असे आहेत की ज्यांनी भाववाढीच्या आशेने तूर ही साठवून ठेवली होती. तर बाजार अभ्यासकांच्या मते तुरीच्या दरातील चढ उतार ही कायम राहण्याची शक्यता आहे, कारण म्यानमार आणि आफ्रिकेतून तूर ही आयात होत आहे. देशात तुरीचा पुरवठा कमी आहे, त्यामुळे बाजारात तुरीची मागणी वाढली आहे आणि आवक कमी झाली आहे. बऱ्याच शेतकऱ्यांनी तूर ही विकली आहे, त्यामुळे शेतकऱ्यांकडे देखील तुरीचा साठा हा आता कमी राहिला आहे. त्यामुळे चांगल्या गुणवत्तेचे तूरीचे भाव हे आता तेजीतच राहणार आहे. आता तूरीचे भाव वाढत आहे म्हणल्यावर यंदा लागवडही वाढेल का असा प्रश्न शेतकऱ्यांना पडत आहे. महाराष्ट्रात शेतकरी जसे कापूस, सोयाबीन या पिकाचे मोठ्या प्रमाणात उत्पादन घेतात, अगदी तसंच खरीप हंगामामध्ये तूर हे अतिशय महत्त्वाचं पीक आहे. यंदा सोयाबीनला फार कमी भाव मिळाल्याने शेतकरी तूर पिकाचे जास्त उत्पादन घेऊ शकतात. यंदा तुरीला भावही चांगला मिळाल्याने शेतकऱ्याचा ओढ हा तूर लागवडीकडे मोठ्या प्रमाणात वाढला आहे. त्यामुळे ज्याही शेतकऱ्यांनी यंदा तूर लागवडीचा विचार केला आहे त्या शेतकऱ्यांनी वेळेवर पेरणी करणं आवश्यक आहे. म्हणजे तरी पावसाचा अंदाज पाहून 30 जून पर्यंत पेरणी होणं आवश्यक आहे. जर पेरणी ही उशिरा केली तर उत्पादनात घट येऊ शकते. त्यामुळे जास्तीत जास्त 7 जुलै पर्यंत पेरणी करावी असा सल्ला देखील तज्ज्ञांनी दिला आहे. बाकी तुम्ही तूर उत्पादक शेतकरी आहात का? तुमच्या तुरीला बाजारात किती भाव मिळाला? कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.